चरणी नतमस्तक होतोय, त्यांच्या पावन स्मृतीला विनम्र अभिवादन करतोय.
हां हां.
माता आई सावित्री आणि राजे छत्रपती शिवराय यांच्याही पवित्र स्मृतीला विनम्र अभिवादन करतोय. भाऊसाहेबांचा एकशे सत्ताविसावा जयंती उत्सव आपण साजरा करीत आहोत. शिवपरिवाराच्या वतीने त्यांच्याशी संलग्नित सगळे शाळा, महाविद्यालय, कनिष्ठ महाविद्यालय, प्राथमिक शाळा हा उत्सव साजरा करीत असताना आपल्या शाळेचं स्नेहसंमेलनसुद्धा अर्थातच शिवपरिवारातील जेवढ्या काही शिवाजी शिक्षण संस्थेअंतर्गत शाळा महाविद्यालय आहेत तिथे सुद्धा त्यांचे वार्षिक उत्सव किंवा स्नेहसंमेलन ज्याला आपण म्हणतोय ते सुद्धा मोठ्या धुमधडाक्यात साजरे होत आहे. मान्यवर, आमच्यासाठी जयंती उत्सव हा केवळ उत्सव नसून तो एक दीपपर्व आहे, प्रकाश पर्व आहे. अनेकांच्या घराघरांमध्ये ज्ञानरूपी प्रकाश ज्या महात्म्याने पोचवला त्या सगळ्यांसाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि तेवढ्याच उत्साहाने ते साजरा करताय. आणि म्हणून या दीपपर्व, जयंती उत्सव आणि आमच्या शाळेच्या स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने आयोजित या कार्यक्रमाला लाभलेले आजचे कार्यक्रमाध्यक्ष शिवाजी शिक्षण संस्थेचे आजीव सभासद, आमचे मार्गदर्शक, शाळा समिती Shri Shivaji Highschool NerParsopantचे सदस्य आदरणीय पद्माकररावजी गावंडे साहेब, कार्यक्रमाला लाभलेले आमचे प्रेरणास्थान आदरणीय बाबू पाटीलजी जैन जे उद्घाटक म्हणून आहे या कार्यक्रमाचे, त्यासोबतच मार्गदर्शक सुद्धा आहेत. या व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय सुनील भाऊ, इथे उपस्थित असलेल्या या शाळेच्या इंग्रजी माध्यम शाखेच्या मा-, मुख्याध्यापिका सन्माननीय मस्के मॅम, आमचे माजी शिक्षक सहकारी श्री भारती सर, शाळेला सदैव जे मदत करणारे आमचे मंडळी असतात ते भारती सर असो की, अ, मेशेकर भाऊ, या ठिकाणी सुद्धा आम्ही त्यांना व्यासपीठावरती या ठिकाणी बोलावलेलं आहेत. आणि या संपूर्ण जयंती उत्सवाची धुरा उत्सव समितीचे प्रमुख म्हणून जे सांभाळत आहेत, सोबतच शाळा समितीवर जे शिक्षक प्रतिनिधी आहेत ते या शाळेचे सन्मान्य शिक्षक श्री बोकडे सर, आपलेच प्रतिनिधित्व करणारे विद्यार्थ्यांचे चिरंजीव गौरव आणि पाटील कुमारी, उपस्थित असलेले सगळे विद्यार्थी बांधव भगिनी मित्रमैत्रिणी, माझे सगळे सहकारी बंधू भगिनी, शिक्षक शिक्षिका, माध्यमिक आणि प्राथमिक विभागाच्या उपस्थित असलेले सर्व पालकवर्ग, एकशे सत्तावीसावा जयंती उत्सव साजरा करीत असताना या कार्यक्रमासाठी नियोजित अध्यक्ष आपले वसंतरावजी गुलकडकर साहेब जे काही कारणास्तव या ठिकाणी अद्यापर्यंत पोहोचू शकले नाहीत, परंतु त्यांनी आश्वासित केलेलं आहे की आज दिवसभरामध्ये ते आपल्या शाळेला निश्चितच भेट देणार आहेत. बाहेरगावी असल्यामुळे ते पोहोचू शकले नाहीत, त्यामुळे त्यांच्याही त्यांचीही प्रतीक्षा आपल्याला लाभणारच आहे. जयंती उत्सव आणि सोबतच स्नेह शाळेचं स्नेहसंमेलन ह्या दरवर्षी घडणारा एक प्रसंग असतोय. साधारण दहा ते पंधरा दिवस आपण आनंदाने जो काही एक प्रकारची मरगळ म्हणा की एक थकावा म्हणा मानसिक स्वरूपाचा, तो घालवण्याचाही एक हा एक प्रसंग असतोय. दहा ते पंधरा दिवस आपण शाळेमध्ये विविध कार्यक्रम साजरे करीत असतोय. साजरे करीत असताना जे विद्यार्थी त्याच्यामध्ये सहभागी झालेले असतात त्या सगळ्या विद्यार्थ्यांचं कौतुकही होणं फार महत्त्वाचं असतं. त्यांना ते व्यासपीठ उपलब्ध करून देणंही तेवढंच गरजेचं असतं. विविध कार्यक्रम, उपक्रम, खेळ क्रीडा स्पर्धांच्या माध्यमातून आणि हे करीत असतानाच त्यांना तेवढं प्रोत्साहित करणंही तेवढं गरजेचं असतं. आणि म्हणून संपूर्ण वर्षभराचा जो काही बक्षीस वितरण कार्यक्रम असतोय त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी तो सुद्धा आम्ही या जयंती उत्सवाच्या माध्यमातूनच सर्वात शेवटी घेत असतोय, ज्याला आम्ही वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ म्हणतोय. एकंदरीत हा जयंती उत्सव कार्यक्रम गेल्या आठ दहा दिवसापासून सुरू झाला आहे, ज्यामध्ये आम्ही मुद्दामूळ आपल्या शाळेचं क्रीडांगण छोटं असल्यामुळे खेळ स्पर्धा अगोदर आटपून घेतल्या, त्यानंतर इथे हे जे एक भव्य असा पेंडॉल आपण स्थापित केला त्यामुळे आम्हाला त्या स्पर्धा घेणं शक्य नव्हतं, म्हणून आम्ही क्रीडा स्पर्धा अगोदर आटपून घेतल्यात. आणि आता बाकीचे जे काही कार्यक्रम राहतील मुलांच्या कलागुणांना प्र-, पुढे देण्यासाठी, त्यांना वाव देण्यासाठी, ते आम्ही या दोन चार दिवसामध्ये आटोपणार आहोत. सोबतच मागील वर्षी जे विद्यार्थी ज्यांनी दैदिप्यमान असं यश प्राप्त केलेलं आहे, विशेषतः माध्यमिक शालांत परीक्षेमध्ये, त्याही विद्यार्थ्यांपासून आमच्या या वर्तमान विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं, प्रेरणा मिळावी आणि म्हणून त्यांच्याही त्या गुणांचा गौरव करणं, शाळेचं नाव ज्यांनी उज्ज्वल केलं त्यांचंही कौतुक करणं आमचं कर्तव्य समजतोय. आणि म्हणून अशा माजी विद्यार्थ्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी बोलावलेलं आहे. मागील वर्षी उत्तुंग यश प्राप्त करणाऱ्या निवडक विद्यार्थ्यांना त्यांचाही गुणगौरव या ठिकाणी आपल्याला मान्यवरांच्या हस्ते करायचाच आहे.
मान्यवर, एकोणीसशे एक्कावन्न रोजी स्थापन झालेली ही महाविद्यालय पुढल्या वर्षी आम्ही पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये पदार्पण करणार आहोत. सलग चौऱ्याहत्तर वर्षाचा प्रवास करीत असताना या विद्यालयाला या विद्यालयाने जो काही संघर्ष केलेला आहे तो आम्ही वारंवार ऐकतो. या शाळेमध्ये ज्यांनी सेवा दिलेली आहे, जे आमचे माजी विद्यार्थी आहेत, जे अद्यापही मिळतात, भेटतात, शाळेला भेटी देतात, विद्यार्थी मेळावे या ठिकाणी आयोजित कर केले जातात, जे आमचे माजी या शाळेमध्ये ज्यांनी सेवा दिली आहे, असे शिक्षक असो की शिक्षकेतर कर्मचारी असो, तेही अनेकदा आमच्या भेटीमध्ये किंवा शाळेमध्ये येतात. येत असताना जुने दिवसांच्या त्या आठवणी काढतात. निश्चितपणे फार मोठ्या संघर्षातून आजवर शाळेने हा प्रवास केलेला आहे आणि आज शाळा ज्या उंचीवरती आहे, मला सांगताना फार अभिमान वाटतोय की आम्ही तालुक्यामध्ये सर्वात अग्रे अग्रणी असलेले आमचं हे विद्यालय, त्या विद्यालयामध्ये आमच्या शिक्षक आणि शिक्षकेतर बांधवांचा अतिशय मोलाचा वाटा आहे आणि त्यांचा वाटा आपल्याला नाकारून चालणारच नाही, परंतु सोबत सोबतच आमच्यावरती विश्वास करणारी जी पालक मंडळी आहे, आमचे जे माजी विद्यार्थी आहे, या गावातील असो की आजूबाजूच्या गावातील असो, त्यांचा जो विश्वास आमच्यावरती आहे आणि त्या विश्वासाने त्यांची जी मुलं, त्यांचे पाल्य, त्यांचे विद्यार्थी जे ते आमच्या ताब्यात देतात, त्या विश्वासाला कुठेही तडा आम्ही आजपर्यंत जाऊ दिलेला नाही आहे. आणि त्याची जी पावती आहे की विद्यार्थी पटसंख्येच्या दृष्टीने असो की इतर कुठल्याही बाबतीमध्ये असो, खेळ असो, क्रीडा असो, स्पर्धा असो की शालां शालेय निकाल असो की स्पर्धा परीक्षांचा निकाल असो, आमचं विद्यालय नि-, निश्चितच हे अग्रणी राहिलेलं आहे. आणि हे सांगताना मला आणि माझ्या सहकाऱ्यांना निश्चितच त्याचा अभिमान वाटतोय. जयंती उत्सवाच्या माध्यमाने वर्षभर ज्या काही ॲक्टिव्हिटीज, शालेय उपक्रम, अभ्यासपूरक उपक्रम आम्ही घेतोय, संस्थेने आम्हाला निश्चित करून दिलेलं जे उद्दिष्ट आहे ते तेरा उद्दिष्ट आहे. या तेरा उद्दिष्टांची पूर्ती आम्ही वर्षभरामध्ये करतोय आणि त्याचा जो परिणाम आहे की आमची शाळा शालेय निकालाच्या बाबतीमध्ये निश्चितपणे पुढे असते. केवळ शालेय निकालामध्येच नव्हे तर त्यासोबतच ही विविध ज्या काही उपक्रम शालेय, सहशालेय किंवा पूरक असे उपक्रम असतात, अभ्यासक्रम असतात, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही पुढे असतोय. विद्यार्थी राज्यस्तरावर, राष्ट्रीय स्तरावर सुद्धा या शाळेच्या विद्यार्थ्यांनी आमच्या प्रतिनिधित्व केलेलं आहे. आमचे विद्यार्थी ज्या स्पर्धा परीक्षा एन एम एस सारखा जो विषय आहे, ज्यामध्ये विद्यार्थ्यांच्या बुद्धिमत्तेचा कस लागतोय आणि त्यामध्ये सुद्धा आमचे विद्यार्थी निश्चितच या तालुक्यातून सर्वात पुढे असतात. मागील वर्षाच्या शालांत परीक्षेमध्ये सुद्धा तालुक्यातून आमच्या विद्यालयाने यश मिळवलेलं आहे, तो सुद्धा आपल्या शाळेचा विद्यार्थी होत आहे.
कार्यक्रम म्हटलं की त्याचं एक सुव्यवस्थेचं एक प्लॅनिंग असतं, मॅनेजमेंट असतं, मायक्रो मॅनेजमेंट. त्यामध्ये सुद्धा कार्यक्रमचं आयोजन करण्यापासून तर त्याचा समारोप होईपर्यंत आमच्या सगळ्या शिक्षकांची सुद्धा या ठिकाणी कसोटी लागते. आणि मला सांगताना आनंद वाटतोय की आमचे सगळे सहकारी, ज्यामध्ये विद्यार्थ्यांसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग असतोय, ते सुद्धा त्या कसोटीवरती खरे उतरतात आणि आमच्या या कार्यक्रमाचं यशस्वी आयोजन दरवर्षीप्रमाणे संपन्न करतात. आणि मला आशा आहे या वर्षीचा हा एकशे सत्ताविसावा जयंती उत्सव साजरा करीत असताना ज्या दिवशी आमचा समारोप होईल, एक तारखेला बक्षीस वितरण समारंभ होईल, तोपर्यंत जेवढ्या काही ॲक्टिव्हिटीज उपक्रम असेल ते सगळे यशस्वीरित्या संपन्न झालेले असेल. आज आपल्याला आपल्याच हस्ते शुभ हस्ते विविध ज्या प्रदर्शनी आयोजित केलेल्या आहे कार्यक्रमावलीनुसार, कार्यक्रम पत्रिकेनुसार त्या विविध प्रदर्शनीचं आयोजन होणार आहेत. संस्थेने ज्या दीडशे व्याख्यानांची मालिका संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध महाविद्यालयातून, विद्यापीठातून चालवली आहेत, आम्हालाही असे आनंद वाटतोय की संस्थेने आमच्यावरती सुद्धा एक फार मोठा विश्वास दिलेला आणि मागील वर्षापासून आमच्याकडे सुद्धा त्या दीडशे व्याख्यानांमध्ये काही व्याख्यान आम संपन्न करण्याची जबाबदारी आमच्यावरती दिलेली आहे. मागील वर्षी तीन व्याख्यानं आम्ही या यवतमाळ जिल्ह्यामध्ये विविध महाविद्यालयांमध्ये पार पाडली. याही वर्षामध्ये आमचं एक व्याख्यान दारव्हा येथे संपन्न झालेलं आहे आणि अद्यापही दोन व्याख्यानं आमची बाकी आहेत. आणि म्हणून संस्थेचे पदाधिकारी असोय, स्थानिक लाईफ मेंबर्स असोय, आपण सगळे पालकवर्ग असोय की आमच्यावरती या विद्यालयावरती प्रेम करणारे विविध प्रकारची समाजातली जी काही मंडळी असोय त्या सगळ्यांच्या सहकार्याने, प्रेरणेने, विश्वासाने आम्ही आजही अग्रेसर आहोत, काम करतो आहोत. आणि म्हणूनच मला आज सकाळी एक आमचे जे माजी शिक्षक आहे जी बी देशमुख सर, त्यांचा फोन आला आणि सांगितलं की सर जयंती उत्सव आहे, राहवल्या जात नाही, परंतु माझी तब्येत साथ देत नाही. फार बरं वाटतंय की अद्यापही या सत्तर पंच्याहत्तरी ओलांडलेल्या व्यक्तींचं मन मात्र आज या सत्तावीस डिसेंबरला शाळेकडे लागलेलं असतं, परंतु ते शरीर साथ देत नसल्यामुळे ते येऊ शकत नाही. आणि हे आमच्या भाऊसाहेबांवरती प्रेम करणारी खरी मंडळी आहेत, त्यांच्या मनामनामध्ये भाऊसाहेब आहेत. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांना सुद्धा माझी एक नम्र विनंती आहे की आपण जेव्हा या ठिकाणी आदरणीय तराड साहेब, डॉक्टर तराड साहेब या ठिकाणी आगमन त्यांचं होत आहे, मी विद्यालयाच्या वतीने त्यांचं स्वागत करतोय. थ्री क्लॅप्स गो, जोरदार टाळ्या होत्या, टाळ्यांच्या गजरात त्यांना आपण व्यासपीठावरती घेऊन येऊया.
ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सतीश तराड सर या ठिकाणी विराजमान झालेल्या व्यासपीठावरती एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊ द्या. ते प्रमुख वक्ते आहेत, त्यांचं वक्तव्य आपल्याला ऐकायचं आहे. टाळ्या वारंवार तुम्हाला कणाके सरांनी सांगितल्या, ती कंजूशी मात्र नको आहे, ती आपली ओळख आहे. ओके, तर अशा प्रकारे हा चार पाच दिवस चालणारा उत्सव तुम्हाला तुमचा कार्यक्रम आहे, तुम्हाला पार पाडायचा आहे, तुम्ही त्याचे नियोजन करते आहात आणि सगळ्या उपक्रमांमध्ये, कार्यक्रमांमध्ये, ॲक्टिव्हिटीजमध्ये आपल्याला हिरिरीने सहभागसुद्धा घ्यायचा आहे आणि एकंदरीत हा कार्यक्रम कुठलाही गालबोट न लावता यशस्वीरित्या संपन्न करायचा आहे. या ठिकाणी मी माझं प्रास्ताविक थोडक्यामधलं जे काही होतं ते संपवतोय आणि कनाके सरांकडे सूत्र देतोय. धन्यवाद.